मी असं ऐकलं की तुझं त्या गावामध्ये सत्कार होणार आहे, मला यायचं रे तुझा सत्कार बघायला. मुलगा म्हणाला, नाही आई, तू येऊ नकोस. आणि का आई, तुला एक डोळा नाहीये, तुला एक डोळा नाही म्हणून मला माझ्या शाळेतले मुलं चिडवतात. आई तू नको येऊ. नाही रे बाळा, मी असं ऐकलं की तुझ्या त्या गावामध्ये खूप मोठा सत्कार होणार आहे. हो आई, पण माझी इच्छा आहे तुझा सत्कार म्हणून बघावा. मुलगा म्हणतो, नाही आई, तू जर आली ना तुझा सत्कार घेणार नाही, मी चालल्या जाईल. नाही रे बाळा, नको असं करू नकोस. आणि आई घरी थांबली. मुलगा गेला, गावामध्ये उभा राहिला. गावातले पाच पन्नास मोठ्याले पुढारी साहेब लोक जमा झाले, एकत्रित आले आणि ठरवलं मुलाचा सत्कार करावा. आईला सांगितलं होतं अगदीच, आई तू जर कधी आले ना मी येणार नाही, मी सत्कार घेणार नाही. आणि ती आई आहे ज्या आईने आपल्यासाठी कबाड कष्ट केलं, घाम गाळले. आणि मग आई म्हणते, अरे बाळा मला येऊ दे. आई घरी थांबली. मुलगा समोर गेला, उभा राहिला. कुठून तरी आईची त्या मुलाची आईवरती नजर पडली. समोर बघितलं, आईकडे बघितलं, त्याला राग आला, मनामध्ये चिडला, खूप चिडला. आई, मी तुला म्हणलं होतं ना तू येऊ नकोस म्हणून माझा सत्कार पाहण्यासाठी, का मला माझ्या शाळेतले मुलं मला चिडवतात ग? मी नाही येणार, आता सत्कार मी नाही घेणार. आई त्या ठिकाणी त्या मुलाला समजवते, अरे बाळा. मुलाचं लक्ष त्या आईकडे गेलं. मुलगा पटकन निघाला, उतरला, खाली आला, घरी आला. न सांगता न बोलता एक बॅग घेतली, काहीतरी कपडे होते, बॅगेमध्ये टाकले. मुलगा निघाला, रस्त्याने लागला. काही दिवस गेले, मुलगा मोठा झाला, साहेब झाला. कळालं आईला की तो मुलगा आता खामगावला, अमरावतीला कुठेतरी मोठा अधिकारी झाला. काही दिवस गेले, आईला वाटलं, अरे खूप दिवस झाले माझं बाळ मला भेटलं नाही.
त्याला जवळ जाऊन भेटावं. आई गेली प्रत्येकाच्या घराच्या समोर, काय ती खामगावमध्ये गेली असेल, अकोल्यात गेली असेल, अमरावतीत गेली असेल. हो माझा बाळ इथं आले, माझा साहेब आला म्हणे, माझा एक मोठा अधिकारी कलेक्टर झाला, मला त्याला भेटायचंय. हो आहे आहेत ते, हो त्यांची बदली झाली, आता ते नागपूरला गेले. आई आता हळूहळू नागपूरलाही गेले. चौकशी केली, माझा बाळा, माझा साहेब कुठं राहतो. आई बरोबर त्या घरापर्यंत पोहोचली, दरवाजाची बेल वाजवली. आतमध्ये मुलगा सोफा सेटवरती बसला. घरामध्ये पत्नी आहे त्याची, मुलं आहेत. आणि तो प्रसंग बघितला, त्याने बेल वाजवली, आई बघितली. त्यांनी विचारलं कोण आहे? सुनाने विचारलं, अगं तुम्ही? हो म्हणजे त्याची आई आहे, मला त्याला भेटायचंय, मी त्याला भेटायला आले. आई मुलांच्यासाठी कबाड कष्ट करत आहोत. आणि पटकन त्या मुलाच्या तोंडाचा शब्द निघाला, कोण आहे बाहेर? त्याच्या पत्नीने सांगितलं, अगं कोणीतरी भिकारी आली म्हणे बाहेर, जाऊ दे तिला, निघून जाऊ दे, नको बोलू. मुलाने सोफा सीटवरती बसून आईला त्यांनी स्वतः बघितलं होतं. आई घरी आली. दोन महिने तीन महिने गेले, रडायला लागली, खूप दिवस राहिली हो. मग आईने एक चिठ्ठी लिहून ठेवली. आई वारली. एक दिवस त्याचं काहीतरी काम होतं गावाकडे, खेडेगावामध्ये आला. घर उघडलं, विचारलं शेजारी आईला, आणि आई माझी आई कुठे गेली? अरे तुला माहित नाही? नाही आई. अरे तुझी आई दोन महिने झाली तुला सोडून गेली, तिला देव आज्ञा झाली. मुलगा रडायला लागला, ढसढस रडते आईच्या बाजू. त्यांनी ते काही साहित्य होतं काढलं, त्याच्यात चिठ्ठी लिहून ठेवली आईने. अरे बाळा, तू म्हणतो ना मला तुझा एक डोळा नाही, अरे हो खरं आहे ते, मला डोळा नाहीये. पण तू कधी विचारलं मला आतापर्यंत, आई तुला डोळा नाही तर कारण काय? तू मला विचारलं नाही. अरे जेव्हा तू लहान होता, महिन्याचा दोन महिन्याचा असताना मी शेतामध्ये काम करायची. शेताना जात असताना एका झाडाला कुठेतरी मी झोका बांधलेला होता, त्या झोक्यामध्ये मी तुला टाकलं आणि जवळ पुढे असला जो चारा आहे ना, तो कडबा आहे ना, तो शेतातला त्या पेंढ्या आहे ना, त्याला आग लागली रे आणि तो चारा जळत जळत तुझ्यापर्यंत आला आणि तो चारा तुझ्या अंगावरती पडला की तेवढ्यात मी माझ्या अंगावरती तो चारा माझ्या अंगावरती पडला की माझं सगळं शरीर जळालं. तुझाही डोळा खराब झाला होता, तू माझा स्वतःचा डोळा काढून तुला दिला रे बाळा. महिला मंडळी, फक्त एवढाच दृष्टांत सांगायचा, फक्त आणि फक्त आपल्या मुलावरती संस्कार घडवा, काही नका करू, नाहीतर तुम्हाला वृद्धाश्रमाशिवाय पर्याय नाही. फक्त कशासाठी? मुलांवरती आज संस्काराची गरज आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रसंग मगाशी त्यांनी गायन केलं, जी रायगडावरती असताना, राहत असताना एक गवळण रोज जायची, गडावरती जायची आणि काय करायची ती? दही विकायची, दूध विकायची, भाजीपाला विकायची. गवळण दररोज त्या गडावरती जायची. पण त्या गडाचा एक नियम होता, सूर्योदय मावळला म्हणजे त्या गडाचा जो दरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार, ते बंद व्हायचे. तिथं सेनापती आले असेल, कोणी आला असेल, तर प्रवेशद्वार उघडत नव्हतं. सकाळी पाच वाजता आणि रात्री संध्याकाळच्या पाच वाजेला बंद व्हायचं. ही गवळण रोज दूध विकायला गेली आणि वेळ झाला. त्या पहारेकऱ्यांच्या जवळ आली गवळण आणि म्हणते, अरे बाळा, अरे मला जाऊ दे, माझं बाळ खाली आहे, त्याला दूध पाजायचं, सकाळपासून मी त्याला झोळीमध्ये ठेवलेलं आहे, मला जाऊ दे भेटायला. पहारेकऱ्यांच्या जवळ ती गवळण तिथं उभी आहे. तिचं नाव काय सांगते? हिरकणी. आणि ती गवळण दुसऱ्या दिवशी ती रात्रीच्या वेळेला आपल्या मुलांसाठी रायगडचा जो किल्ला आहे तो किल्ला उचलून रात्रीच्या वेळेला हातामध्ये रक्त सुरू झालं, उतरायला लागले, अंगावरचे कपडे फाटतायत, सगळे कपडे फाटत चालले. वरून बघितलं तिला, आपल्याला खाली जायचंय. फक्त कशासाठी? ते बाळ माझं त्या ठिकाणी धोक्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि दुसरा दिवस उजाडला, राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला बोलवलं. ती घाबरली, तिला वाटलं मला आता काही माझ्यावरती काहीतरी शिक्षा देता की काय. पण राजांनी सुद्धा तिचं चांगल्या प्रकारचं स्वागत केलं. ही आई आहे. लेकुराचे हित